मित्रांनो, आपल्यासोबत आहे हा नवीन चेहरा. आज त्याची मुलाखत घेऊया. सोन्या, कुठल्या गावचा सोन्या?
सोन्या हा करावागजचा, नाना डायव्हर गुळूंच्या पशी असतो हा सोन्या.
हम्म
आणि मालकाचं नाव बालाशेठ योगेश मुलमुले, करावागजचं असं नाव आहे मालकाचं.
हम्म हम्म
आणि बैलाचा अत्यंत चांगल्या पद्धतीने पळालेला आहे.
हम्म
बलमाच्या सेमीत होता, 2 नंबर सेमीत बैल, आणि बैल राहिला आज फायनलला, असा विषय.
हम्म हम्म. त्याचं किती फायनल वगैरे किती झालं?
ह्याचे फायनल कमीत कमी आतापर्यंत एक 6 ते 7 झालेत बघा, असा विषय.
हम्म. कुठलं कुठलं झालं?
राहुल शेठ सांगा.
मित्रांनो, यांच्यापाशी येऊया.
गेल्या वर्षी बागिनगरचा एक फायनल झाला.
हा.
करावागच्या मैदान बी राहिलेला बैल.
हम्म
मग कारण बैल आपण घेतलेलाच एक महिना झाला. आधी शेट भरपूर राहिलेला बैल. शेटनं घेतलेला 2च महिने झाले.
हम्म
दोन दोन महिन्यात 6-7 म्हणजे आपण घेतलं 10 मैदान खेळलो बैला, त्यात 7 मैदान गटपास आहे आणि आज फायनल आहे.
हम्म हम्म हम्म
3 मैदान फक्त चुकून आज आजारी असल्यामुळे मार खाला. पहिले 3 मैदान आजारी होता बैल, तेवढंच, बाकी नाही.
हम्म हम्म.
बैलाचं काय बाकी विषय नाही. आपल्या आल्यापासून 6-7 तरी फायनल झाले असते, पण ते आजारी असल्यामुळे.
आता पैरे कसं होते ते? पायऱ्याच्या अडचणी भरपूर आहेत ह्या क्षेत्रात.
पैरे आता काय घरचाच बैल असल्यामुळे नाही आम्ही शक्यतो पैरे करत.
पैरा ज्यावेळेस भेटत नाही त्यावेळेस घरचा बैल.
आम्ही घरचीच गाडी आणतो, त्यामुळे त्यांना आज नाना ड्रायव्हरनं पायरा गेलता ना, त्यामुळे गाडी चांगली पळाली, सुंदर अशी गाडी पळाली, फायनलला राहिली.
हम्म हम्म.
नाना ड्रायव्हरकडे लहानपणापासून बैल आहे.
मित्रांनो, नाना ड्रायव्हर आहे ते. नाना ड्रायव्हरांना विचारूया. नाना ड्रायव्हर, आता तुमच्या दावणीला काय बैल राहिलाय बच्चापणापासून, काय त्याचं तुम्हाला सगळं माहित असेल, कशी कारकीर्द आहे त्याची?
दुसऱ्यापणापासून तो पळतच होता.
हम्म
दुसऱ्यापासून तर तो बिनजोडला बैल पळत होतो कंटिन्यू.
हम्म
म्हणजे जोपर्यंत मी बिनजोड आणला तोपर्यंत क्वचित एखाद्या शर्यतीला मार खाल्ला असेल बैलाने, नाहीतर प्रत्येक शर्यत त्यांनी जिंकलीच आहे.
हम्म हम्म
पण शक्यतो मग नंतर नंतर आम्ही तीन फेऱ्या मैदान पळवायला लागलो. मग आता सध्या बैल महिना झाला कंटिन्यू पळत होतो. बैल तिथून मागं 5-6 महिने आजारी असल्यामुळे बैल काय बाहेर नव्हता.
हम्म हम्म
आता जाईल तिथे गट काढायला होता बैल.
हम्म
आज योग आला, त्यांनी रात्री फोन केला.
हम्म
बैल परवा दिवशी दोन फेऱ्या पळाला, गट काढून सेमीला मार खाल्लाय, तरी पण रात्री पायरा केला.
हम्म
आज गाडी चांगली पळाली
हम्म.
आणि आज फायनलसाठी राहिली गाडी.
आता किती दिवस झाले तुम्ही नाद करताय?
आता जवळजवळ मला या कशात 8 ते 10 वर्ष होऊन गेले.
हम्म. काय चढ उतार बघितलं 10 वर्षात?
भरपूर जर उतार हे आता काय त्याचा बैल पळतो त्यालाच किंमत आहे आजकाल.
हम्म.
मग.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं आता ज्यांचा बैल पळतो त्यांनाच किंमत आहे या क्षेत्रात, असं तुम्हाला पण जाणवलंय कुठं?
नाही, बरोबर आहे. ज्याचा बैल पोहतो ना त्याला म्हणजे पायऱ्याला अडचण येत नाही.
हम्म
आणि ज्याचा म्हणजे पळत असून जर त्याला काय गावत नसेल तर लय लोक पायऱ्याला त्रास देतात, बैल देत नाही.
हम्म
काय काय म्हणतात आमचा पायरा झाला नसला, पायरा झाला बैल बांधून असला तरी बैल देत नाहीत.
हम्म
काय काय जण लय अवघड आहे.
हम्म.
बैलाला प्रॉब्लेम येतो ना पायऱ्याला, त्यामुळं ज्यावेळेस बैल आपला पळत राहील त्याशिवाय आपल्याला पायरा नाही, असा विषय आहे बैला.
हम्म. हम्म. आता आज किती दिवसातून त्याला बाहेर काढला?
दोनच कालचा दिवस घ्या, परवा दिवशी कुर्डूच्या मैदानात गट काढला घरच्या गाडीने हरण्यानंतर त्याने, आणि सीमेला टाका टाकत बैल आजारी असल्यामुळे पळाला नाही.
हम्म. हम्म.
कालचा गॅप पण आज फायनल राहिला.
आता आज घरातून निघताना वाटलेलं का आज तो फायनलला ठेवल?
अशा बघा आता अशा गट काढली की वाटलं होतं राहील गाडी आज, कारण शक्यतो बैल पब्लिकनच गट आला तर कंटिन्यू पब्लिकनच गाडी असते आमची, त्यामुळं गट काढला ना आज वाटलं होतं पळेल गाडी सीमेचा, राहिली गाडी.
हम्म. आता पब्लिकचा बैल मित्रांनो म्हणलं की पायऱ्याला अडचण येत नाहीत असं भरपूर. आता पब्लिकचा बैल म्हणल्यावर पायऱ्याला अडचण नाही, तुम्हाला कशा येते?
येतेच ना ते गुलालात नसल्यावर गुलालात जास्त अडचणीच आहेत ना, शक्यतो लय लोक ताप देतात पायऱ्याला, ह्याला बैल देत नाही.
हम्म. हम्म. आता नेमका गुलालात राहत नाही म्हणजे नक्की तुमची चुकी होती कुठं पायरा करण्यात का बैलाची चुकी?
आपलीच चुकी, काय काय बैल आजारी असला तर कमी पळायचा, नाही तर नाही मग कवा काय पायऱ्या वासनच मार खाल्ला बैलानं बरेच वेळा, नाही तर असं नाही मार खाल्ला बैला.
हम्म. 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 आता कसा वाटतोय ह्यो नाद बैलगाडीचा?
नाद नाद कशाचं काय चांगलाच येतं काय म्हणायचं, बाकी काय
हम्म. काय करता तुम्ही?
आहे नाही काय बैलच करी ती, बाकी नाही काय बैलांना ड्रायव्हर आहे स्वतः.
हम्म. आता स्वतः ड्रायव्हर तुम्ही, त्याच्या गाडीतून बसलाय का?
आणि मीच 4 मैदान गटपास केला त्याच्या स्वतः, आणि त्यात आज मी आजारी असल्यामुळे ते बसला आता गाडी, असा विषय.
हम्म. हम्म. मग आता त्यात काय जाणवतं पळताना?
नाही बैलाला पब्लिक ना आला ना सुपर गती, बैलाला पब्लिकचं लय स्पीड आहे, आतल्यापेक्षा माझा हिशोब बैल कडन जास्त पोहतो असा विषय.
हम्म. हम्म. हम्म.
गट तुम्ही कडन काढला ना सीमेला मधनं लागला, फक्त गटाला कडन लागला पाहिजे, गटाला लय स्पीड कडन बैलाला, असा विषय बैलाला.
हम्म. हम्म.
मधल्यापेक्षा बैल कडन झाला ना तुम्हाला अंतर देऊनच गट काढणार बैल, फक्त कडन आली पाहिजे गाडी, आतल्या बैलांना साथ द्यायची त्याला.
हम्म. हम्म.
सीएमच्या फेऱ्याला कवा तरी बघा आता पायऱ्या वासना ह्याच्या वासना गाडी मार खाते, काय काय वेळेस बैल आजारी असला भरपूर वेळा पायाला बी त्याचा प्रॉब्लेम येतो कवा कवा, त्यामुळे कवा कवा म्हणजे 6-7 मैदान तर कंटिन्यू ह्याच्यामुळेच मार खाल्ला, पायऱ्यामुळं म्हणा किंवा बैलाच्या पायाचा प्रॉब्लेम आजारी, त्याच्यामुळं आज योग आला आणि गाडी फायनलसाठी राहिली.
आता पायऱ्याच्या अडचणी येत आहेत किंवा अजून इतर काय प्रॉब्लेम आहे ती कुठं अडचणी, तर देखील तुम्ही हा नाद आनंदाने करताय.
हो आता काय बैल आपली घरची आहेत त्यामुळे आपल्या शक्यतो पैरा आपण बाहेर घालतच नाही, कारण हरणी आहे घरी, शेटचे भरपूर बैल असतात, त्यामुळे काय पायऱ्याची नाही अडचण आहे, आपल्या घरचेच बैल.
हम्म. आता हा नाद का करावा, काय नक्की तुम्हाला काय वाटतं की ह्यो नाद मी अशासाठी करतोय या गोष्टीसाठी?
नाद कशासाठी, नाद पैशासाठी नाही करत आपण, नाद नाद आहे म्हणून करतो, बाकी नाद बैलांसाठी जे असावं म्हणून आपला, बाकी नाही पैशासाठी नाही करत आपण नाद, फक्त बैलांसाठी.
हम्म. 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 हम्म.
बघा मित्रांनो, नाद नादासाठी करतेत आणि एखादा दावणीला बैल असला की समाधान वाटत असेल का हो?
हो, बैल नसला की मग लय कठीण, रात्र जाणं बी लय कठीण आहे. बैल पाहिजे दावणीला एक तरी. आता एक पाच बैल आहेत दावणीला घरी. तर हरणे हा एक आहे, असं दोन तीन बैल आहेत घरी आता.
आता हा कुठून घेतलेला?
हा बैल मुंबईमधनं घेतलेला, गणेश जामदाडेंचा बैल हा. त्यांना घेतला मग बालिशेट मुलमुले करावागच आणि नाना ड्रायव्हर पशी बैल असतो गुळूंच्या सांभाळा.
मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाड्या मालकांचा असा संघर्ष असतो, असा संघर्ष करतात, पैरे करतात आणि आज फायनल आहे. आज आनंद भरपूर आहे.
हो, आनंद खूप आहे. आता बघा, खूप दिवसात राहिलो ना, आज जवळजवळ बैलाला 6 महिन्यात आज गोल आले. जर कवा बागेनगरच्या मैदानात राहिला, त्याच्यावर जे आजार पण लागलं, मग पावसाळ्यात बिनजोड बिनजोड परत आजारी पडला, त्याच्यावर आज राहिला बैल.
बघा, 6 महिन्यातून गुलाल तरी देखील ते खुश आहेत, बैलावर नाराज नाहीत. हीच शेतकरी जी सर्वसामान्य शेतकरी असतात ती मुक्या प्राण्यावर प्रेम करतात ना, आणि मुका प्राणी पण त्यांना फळ देतो. आज त्यांना फळ दिले, तुम्हाला अशीच तो साथ दिला आणि असाच गुलाल देईल, मी शुभेच्छा करतो. धन्यवाद.